छत्रपती संभाजी महाराजांनी रचलेली ही नखशिख स्तुती आहे. ही केवळ गणेशाचे वर्णन नाही, तर देवाकडे पाहण्याची एक दृष्टी आहे, ज्यात भक्ती, ज्ञान आणि सौंदर्य एकत्र नांदतात. संभाजीराजे गणनायकाकडे पाहतात आणि त्यांच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत प्रत्येक अंगात ईश्वरत्व अनुभवतात. ते म्हणतात, श्री गंजू लिखे ते शंभुकृत नक्षिक, पद पत पत्र समचरण जंग निमी कनक कर मकर. गणेशाचे चरण कमलपात्रासारखे कोमल आहेत. त्यांच्या जांघा सुवर्णासारख्या तेजस्वी आहेत. या चरणावर डोके ठेवले की मनातील अहंकार गळून पडतो. पुढे संभाजीराजे सांगतात, नाभी ललित गभीर उदर लंबित विशालवर, उर दीर्घ अतिमंजू चारी कर देत चारी फल. गणेशाची नाभी खोल आहे, उदर विशाल आहे आणि छाती इतकी प्रशस्त आहे की संपूर्ण सृष्टीला सामावून घेईल. त्यांचे चार हात केवळ हात नाहीत, तर ते चार पुरुषार्थ आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जो गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो त्याला जीवनाचा मार्ग मिळतो. संभाजीराजे पुढे म्हणतात, एक दंत अरु सुंड लशत हरिजात सकलमल, अतिनैन्य चारू ढाली फलक सर्वंशिस छविसो मडत. एक दंत आणि तेजस्वी सोंड सर्व पापांचे हरण करतात. सुंदर डोळे करुणेने भरलेले आहेत. मोठे कान भक्ताचे प्रत्येक शब्द ऐकतात आणि तेजस्वी मस्तक ज्ञानाने उजळलेले आहे. हे रूप पाहताना शब्द अपुरे पडतात. रूप तुझे शब्दात मावेना, दर्शनातच हरपते मन सारा. आणि मग संभाजीराजे या स्तुतीचा सार सांगतात, ज्ञान होत अज्ञान केसो गणनायक गुण पडत. जो गणनायकाचे गुणगान करतो, जो अज्ञानी असला तरी ज्ञानी होतो. कारण गणेश म्हणजे केवळ देव नाही, तो विवेक आहे, तो बुद्धी आहे, तो मार्ग दाखवणारा प्रकाश आहे. शंभूराजांनी शब्दात घडविला गणेश, नखशिख स्तुतीत प्रकटला ज्ञानाचा प्रकाश विशेष, ज्ञानाचा प्रकाश विशेष. ही आहे शंभूराजेकृत नखशिख भक्ती, सौंदर्य आणि ज्ञान यांचा संगम. ही आहे शंभूराजेकृत नखशिख भक्ती, सौंदर्य आणि ज्ञान यांचा संगम. जगदंब जगदंब जगदंब.